मार्क्स हे तुमच्या सक्सेसवरती कधी डिपेंड करत नाही. फक्त एक आहे, ग्रामीण भागातून जेव्हा शहरी भागात मुलं येतात तर त्यांना थोडा आत्मविश्वास कमी नक्की झालेला असतो. पण तशा ग्रामीण भागातून शहरी भागात येऊन स्वतःचं करिअर काय करावं किंवा काय केलं पाहिजे याबद्दल जर कोण पालकांच्या किंवा काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न येत असतील तर त्यांच्यासाठी फॉरेन लँग्वेजेस हा एक सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. सध्या जर पाहायचं असेल, गोरगरिबांची मुलं असतात, तुमच्या शहरातल्या मोठ्या कोचिंग क्लासेसच्या फीस पे करू शकत.
अगदी.
हा, तर माझं म्हणणं आहे सिम्पल की त्यांनी जापनीज लँग्वेज शिकावी, त्यांनी फ्रेंच लँग्वेज शिकावी. अगदी सहा महिन्यात ते आठ महिन्यामध्ये एखादा व्यक्ती एखादी फॉरेन लँग्वेज उत्तम शिकू शकतो. माझ्या शाळेतली नऊ दहा वर्षाची मुलं चुटू चुटू जापनीज भाषा बोलतात आणि जपानच्या लोकांशी ते जापनीजमधून कॉन्व्हर्सेशन करतात. मग एक साधं सिंपल उदाहरण आहे, एखादा ग्रॅज्युएट झालेला जर मुलगा असेल इंडियात तर त्याला एक वीस पंचवीस हजार सॅलरी मिळते. पण जर ग्रॅज्युएट झालाय बीकॉम आणि त्यानं जापनीजच्या दोन किंवा तीन लेवल पूर्ण केल्या तर आज दीड लाख रुपये महिन्याचा जॉब जपानमध्ये त्या भारतीय व्यक्तीची वाट पाहतो. मग तुम्ही ग्रामीण भागातून आलाय, शहरामध्ये खूप मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकला, infrastructure is not barrier to your success way.